हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आपण जर या यूट्यूब चॅनलवर प्रथमतः किंवा नवीनच असाल तर चॅनलला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि तुम्ही पण सबस्क्राईब करा. बघा, या ठिकाणी आपण जाहिराती पाहणार आहोत आणि ही पहिली जाहिरात आहे. ही जाहिरातीचं नाव आहे रोशन शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ सोलापूर ही अल्पसंख्याक संस्था संचालित अलहाज AD Shaikh Urdu high school, Akkalkot road, Solapur. विशेष करून ही अल्पसंख्याक संस्था आहे. या ठिकाणी उर्दू माध्यमाच्या 20% अनुदानित माध्यमिक शिक्षकांची रिक्त पदे भरावायची आहेत आणि यासाठी त्यांना एक शिक्षण सेवक पाहिजे, त्याला सहशिक्षक असं म्हणतात. शैक्षणिक पात्रता दिलेली आहे BA किंवा MA B.Ed, विषय इतिहास किंवा भूगोल आणि हे पद जे आहे ते पूर्णवेळ पद आहे. 20% अनुदानित परंतु नियमित तत्वावरील हे पद असल्यामुळे या ठिकाणी संच मान्यतेनुसार केवळ एकच पद रिक्त होतं आणि तेही या सहशिक्षकासाठी जाणार आहे. वेतन श्रेणी शासन नियमानुसार दिला जाईल, इथं तसा उल्लेख केलेला आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्ज व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे व त्यांच्या सत्यप्रतीसह म्हणजे ओरिजिनल कॉपीसह दोन सेटमध्ये म्हणजे दोन प्रतीत व एक पासपोर्ट साईज फोटोसह रोशन प्रशाला, यशवंत सूत मिलमागे, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे दिनांक 24/9/2024ला रोज सकाळी 11 ते 2 या वेळेत मुलाखतीस हजर राहावे. सही मुख्याध्यापक तथा सचिव शाळा समिती. आणि दुसरी जाहिरात ही हे लायन्स क्लब मूकबधीर विद्यालय, ओके, मालेगाव, जिल्हा नाशिक येथे या ठिकाणी दोन विशेष शिक्षकांची आवश्यकता आहे. या ठिकाणी एक पद जे आहे ते अनुसूचित जमातीला व दुसरं पद खुल्या प्रवर्गासाठी राखीव म्हणजेच खुला आहे, त्यासाठी कोणी यासाठी अप्लाय करू शकतं. आणि शैक्षणिक पात्रता त्यांनी दिलेली B.Ed, HI म्हणजे हिअरिंग इम्पेअर्ड म्हणजे जे ऐकण्यास त्यांना त्रास जातो असे, किंवा DSE HI C म्हणजे RCI असे मान्यताप्राप्त शैक्षणिक पात्रता असायला पाहिजे. वेतन श्रेणी S10नुसार मिळणार आहे, म्हणजे 29,200 ते 92,300 इतकं त्यांचं वेतन राहणार आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक 30/9/2024ला सोमवारला सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत मूळ शैक्षणिक कागदपत्र व प्रमाणपत्रांच्या साक्षांकित झेरॉक्स प्रतीसह खालील पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहावे.
पत्ता दिलेला आहे, लायन्स क्लब मूकबधीर विद्यालय, मार्केट यार्डच्या मागे, मालेगाव तालुका, मालेगाव, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांकसुद्धा दिलेला आहे, दोन आहेत. त्यासाठी तुम्ही त्या नंबरवरसुद्धा अतिरिक्त माहिती विचारू शकता. सचिव आणि अध्यक्ष, Lions Club Deaf and Dumb School Trust, Malegaon. Okay, ही जाहिराती कालच्या पेपरला आलेलं असतं. तर अशा प्रकारे दोन जाहिराती आहे मित्रांनो. नक्कीच आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही या जाहिरातीचा फायदा घ्या. धन्यवाद.